नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीने भरलं वांग किंवा खारे वांग. चटपटीत असं वांग होतं आणि साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनवण्यास सुरुवात. तर भरलं वांग बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो वांगी घेतली आहेत. वांगी अशी फ्रेश आणि ताजी हिरवीगार पाहून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता काटेरी आणि गावरान वांगी आहेत हे. हे वांगी खायला फार चवदार लागतात. तर गावरान वांगी म्हणजे देठ त्याचा मोठा असतो आणि थोडंसं लांबसडक असतं, काटेरी असतात आणि दिसायलाही गावरान वांग देठाकडे हिरवगार आणि समोर पांढरट असं असतं. तर आता तुम्ही पाहू शकता वांग्याला असे हे काटे आहेत. तर हे काटे आपण चाकूच्या मदतीने काढून घेऊयात. तर या पद्धतीने मी सर्व काटे काढून घेत आहे. तर वांगे आता असे चार भागांमध्ये मी चिरून घेतले. तर सर्व वांग्याची देठही अर्ध्यात काढून काटे काढून मध्ये चिरून चिरा करून घेतल्यात. आता त्यानंतर वांग बनवण्यासाठी मी इथे 7 ते 8 हिरवी मिरची, 10 ते 15 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, वाटीभर शेंगदाणे आणि काही ओल्या नारळाची स्लाईस, मूठभर कोथिंबीर घेतली. आता त्यानंतर गॅसवर तवा ठेवून घेतला आणि शेंगदाणे भाजून घेऊयात. तर शेंगदाणे आपल्याला मध्यम आचेवर खरपूस असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत आले की काढून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यात शेंगदाणे टाकले आणि ओल्या नारळाची स्लाईस, तुमच्याकडे ओले नारळ नसेल तर सुके खोबरे वापरा. त्यानंतर आलं, लसूण आणि कोथिंबीर टाकून हे थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं. यामध्ये मी पाणी वापरलं नाही आहे, फक्त सुकंच हे वाटून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर मिरची पूड, तर आवश्यकतेनुसार लाल मिरची पूड, तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करा. आपण हिरवी मिरची वापरलीच आहे. त्यानंतर पाव चमचा एवढी हळद, 1 चमचा भरून धनेपूड, अर्धा चमचा एवढा गरम मसाला किंवा गोडा मसाला किंवा तुम्ही साठवणीचा मसालाही वापरू शकता. आता हे सर्व मिक्स करूया. आता हे मिक्स झाल्यानंतर आपण जे वांगे धुवून घेतले होते ते पाणी निथळून घेतलं आणि सर्व मसाला मी इथे मिक्स करून घेतला. आता यावर टाकूया थोडंसं गोडं तेल. तर इथे 1 टेबलस्पून एवढे मी गोडं तेल टाकले आहे. तेल टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करूया आणि हा थोडा थोडा करून मसाला वांग्यामध्ये भरूया. तर वांगं मी असं हे 4 भागात चिरून घेतलं होतं. तर थोडंसं प्रेस करून दाबून आपल्याला हा मसाला भरायचा आहे या पद्धतीने.
मीठ मात्र मी चवीनुसार इथे वापरलं आहे, म्हणजे थोडंसं जास्त वापरलं आहे की पुन्हा आपल्याला मीठ टाकण्याची गरज नाही भासणार असं. तर मी इथे सर्व वांगी अशी ही मसाला भरून घेतली, तर थोडासा मसाला शिल्लक आहे. गॅसवर आता कढाई ठेवून घेतली, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. नेहमीपेक्षा तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मोहरीही टाकून घेतली. मोहरी चांगली फुटल्यावर त्यानंतर जिरेही तळतळल्यावर आपल्याला आता भरली वांगी सोडायची आहे. तर इथे सर्व वांगी अशी आपल्याला सोडून घ्यायची आहे. गॅस मध्यम आचेवर करायचा आहे आणि वांगी परतवायची आहे. तर आता वांगी थोडीशी परतवल्यानंतर यावर आपण एक 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवूयात. कुठूनही वाफ जाणार नाही असं झाकण ठेवूयात आणि एक 2 ते 3 मिनिटांनंतर चेक करून पाहूयात. तर वांगी थोडीशी परतवून घेऊयात. तर पुन्हा वांगी आपण उलटपालट घेऊन या. वांगी आता 40 ते 50% एवढी शिजली आहेत. वांगी पुन्हा एकसारखी परतवून घेऊयात. थोडंसं परतवल्यानंतर यावर आपल्याला जो मसाला शिल्लक राहिला होता तो टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा वांगी परतवायचे मसाल्यासोबत. तर आता परतवल्यानंतर यावर थोडासा पाण्याचा शिंपडा मारायचा आहे किंवा 1 ते 2 मिनिटांसाठी पुन्हा कुठूनही वाफ जाणार नाही असं झाकण ठेवायचं आहे आणि गरमागरम वांगं सर्व करू शकता. काही ठिकाणी थोडंसं अर्धवट शिजलेलं वांगंही खूप आवडीने खातात. गावरान वांगं फार चवदार असं लागतं. आता मी पुन्हा झाकण ठेवून घेतले आणि एक वाफ काढून घेतली थोडासा पाण्याचा शिंपडा मारून. आता पाण्याचा शिंपडा मारल्यामुळे थोडंसं वांगं मस्त लथपथीत होतं आणि खायलाही चटपटीत असं लागतं. आता यावर वरून चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकूया आणि गरमागरम भरलं वांगं सर्व करूया. तयार आहे गावरान पद्धतीने चटपटीत असं भरलं वांगं किंवा खारं वांगं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.